आणि यानंतर राजकीय वर्तुळातून अजून एक मोठी बातमी हाती येते. भाजप आणि शिवसेनेची युती कोणत्याही क्षणी होऊ शकते असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे. बीडमधल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री बोलत होते. खरं तर जागा वाटपावरून शिवसेना भाजपचं फिसकटणार असल्याची चर्चा असतानाच मुख्यमंत्र्यांनी हे महत्त्वपूर्ण विधान केलंय. दरम्यान 1 सप्टेंबर नंतर युतीतल्या जागा वाटपावरती चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
लोकसभेच्या आधी देखील माध्यमांनी भरपूर चर्चा केली आहे आणि ही युती होऊ शकत नाही, ही आता तुटलीच आहे, हे आता होणारच नाही आहे. आम्ही एका दिवसात युती केली आणि त्याची घोषणा करून टाकली, कोणाला लक्षात आलं नाही. आता हे असंच होईल, आम्ही घोषणा कधी करू तुम्हाला लक्षातच येणार नाही.
आणि यानंतरची बातमी आहे भाजपच्या गोटातून. भाजपच्या पंकजा मुंडे आणि शिवसंग्रामचे विनायक मेटे यांच्यातून अजूनही विस्तवही जात नाही हे खरं आहे आणि त्याचा प्रत्यय मुख्यमंत्र्यांच्या महाजनादेश यात्रेतच आलेला आहे, जेव्हा ती महाजनादेश यात्रा बीडमध्ये पोहोचली. मेटे महाजनादेश यात्रेच्या रथावरती चढले आणि मुंडे खाली उतरल्या. नेमकं घडतंय काय बीडमध्ये, घडलं काय, जाणून घेऊयात सविस्तर.
महाजनादेश यात्रेच्या निमित्तानं शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत केलं होतं. मुख्यमंत्र्यांनी विनायक मेटे यांच्या कार्यक्रमाला जाऊ नये अशी पंकजा मुंडे यांची इच्छा होती. मात्र मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या नियोजित कार्यक्रमात समावेश नसतानाही स्वागताचा स्वीकार केला. वाहनाच्या वर जाहीर स्वागत समारंभ सुरू असताना खालती वाहनात पंकजा मुंडे फणफणत दिसल्याचं दृश्य पाहायला मिळालं. स्वागत कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात माईक द्यायला मेटे यांची टाळाटाळ सुरू होती. महायुतीतला घटक पक्ष म्हणून मोठ्या भावाचं लहान भावानं स्वागत केल्याचं मेटे म्हणाले.
आणि महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसंग्राम गेल्या 14 सालापासून काम करतोय. त्या नात्यानं जरी भारतीय जनता पक्षाची महाजनादेश यात्रा असेल तरी तो मोठा भावाचा छोटा भाऊ या नात्यानं मोठ्या भावाचं, मोठ्या पक्षाचं आणि माननीय नेत्याचं स्वागत करणं हे आपलं कामच नाही तर कर्तव्य आहे.
सत्काराच्या कार्यक्रमानंतर पंकजा मुंडे यांनी बीडमधल्या सभेत सर्व हिशेब चुकता केला. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर माझे गुरु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्याचं पंकजा मुंडे म्हणाल्या. गुरुनं अंगठा मागितला तरी चालेल, पण तो अर्जुनासाठी असावा अशा शब्दात मेटे यांच्या टीकेला त्यांनी उत्तर दिलं.
द्रोणाचार्यांनी अंगठा मागितला कोणाचा? एकलव्याचा. गुरुवर एवढी श्रद्धा आणि प्रेम असतं तर गुरुसाठी आपण अंगठा कापून देण्याच्या परंपरेतले आहेत. देवेंद्रजी, सगळ्या तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हा ह्याच्यासाठी जीवाचं रान आम्ही करू, रात्रीचा दिवस करू आणि तुम्ही मागितला तर अंगठाही देऊ, पण तो किमान अर्जुनासाठी असावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
पंकजा मुंडे आणि विनायक मेटे यांच्यातल्या या वादविवादाची जाणीव मुख्यमंत्र्यांना झाली आणि स्वागतावरून झालेल्या महाभारतावर मुख्यमंत्र्यांना पत्रकार परिषदेत सारवासारव करावी लागली.
त्यांना बळ देण्याचं काही कारण नाही आहे.
त्यांचं बळ किती आहे हे सगळ्यांनी बघितलं आहे. त्यांनी ज्यावेळेस भूमिका घेतली त्यावेळेस याच जिल्ह्यामध्ये येऊन मी त्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलं आणि सांगितलं की यांच्या बोलण्याचा असर होणार नाही आणि आम्हाला यांचं म्हणणं मान्य नाही.
मुख्यमंत्र्यांनी विनायक मेटे यांच्याकडून स्वागत स्वीकारू नये अशी भाजपच्या कार्यकर्त्यांचीही इच्छा होती. असं असतानाही मुख्यमंत्र्यांनी मेटे यांनी केलेलं स्वागत स्वीकारल्यानं जिल्ह्यामध्ये शह काटशहाचं राजकारण सुरू झाल्याचं स्पष्ट झालंय. सिद्धार्थ गोदामसह सुरेश जाधव, News18 lokmat, beed.